हे दबा नाही अरे, पाणी कुठं?
हे घेऊ का?
थांबा, वरून पण यायला लागले थोडं थांबा.
आता आपण आलोय गुंजवणीकडून समोर. आता ही सध्याला जिथे आहे ना आपण, ही पद्मावती माची आहे. पद्मावती माची म्हणजे जोपर्यंत पद्मावती देवीचं मंदिर लागल तिथपर्यंत पद्मावती माची आहे. तिथून थोडं पुढे गेल्यावर डाव्या उजव्या बाजूला आपल्याला पाली दरवाजा लागल, जिथून गडाचा दुसरा रस्ता आहे.
ओके.
तिथून पुढे गेल्यावरती बाले किल्ल्याचा आपल्याला पूर्ण घेरा दिसेल. जर बाले किल्ल्यावरून आपण राईटला गेलो तर संजीवनी माची लागल आणि लेफ्टला सुवेळा माची लागल. फक्त विषय असा आहे, सेंटर बाले किल्ला, सुवेळा माची आणि संजीवनी माची हे दोन्ही टोकाला आहेत. डिसिजन आपला आहे. जर आपण पहिले बाले किल्ला घेतला तर तेवढीच एनर्जी खर्च होणार आहे आपली, जेवढी आपण दोन्ही माच्यावर फिरायला घेणार आहे. तर बाले किल्ल्याचा ट्रेक जो आहे तो थोडा ट्रिपी आहे, अवघड आहे, कारण हे जसं इथं गज वगैरे आहेत ना, याच्यापेक्षा पण व्हर्टिकल येते. तर आधी बाले किल्ला करायचा की बाकीच्या माच्या करायच्या?
माची.
माची करायची,
माचे.
माझी बाले किल्ला करूया ना, जी खपतील ते तिकडे येणार नाहीत माचीला.
बालेगल्ली करू मग ताकद नाही रहेगा.
ठीक आहे. कारण वरतून जाऊन आलो तर आपली एनर्जी वाचल म्हणजे फिरायला, कारण संजीवनी माची किंवा इकडे जाण्यासाठी जास्त चढ उतार नाहीये, पठार आहे साधं सरळ.
पठार आहे.
मग आता बॉडी गरम आहे तोपर्यंत बाले किल्ला करून टाकू.
त्यामुळे आधी आपण बाले किल्ला करू, चालेल.
थंडी होईपर्यंत.
ओके, बाले किल्ला
Yes, okay
Let's go.
चढताना काळजी घ्या फक्त.
done.
Mission
okay,
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय हर हर.
mission Balekilla.
Okay, तर इकडून आहे बरं का रस्ता. तर पद्मावती माचीकडून आपण चाललोय आता बालेकिल्ला सर करण्यासाठी. इथं सगळीकडे धुकच धुक आहेत आणि खूप हवा सुटलेली आहे. इथं मागच्या बाजूला तुम्ही हे टाक नाही दिसणार तुम्हाला. ए जवळ जाऊ नको जास्त हा. हे टाका आपण मागच्या वेळेस आलेलो तेव्हा पूर्ण कोरडं पडलेलं होतं आणि आता असं काठोकाठ भरलेलं आहे आणि हे खूप खोल आहे, कारण मला याचा अंदाज आहे, कारण त्यावेळी मी खूप खाली गेलेलो या टाक्यामध्ये. जर तुम्ही राजगडचा आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर. <laughs> हे जे पद्मावती माचीवरचं जे मोठं टाकं आहे ते घोडं टाकं आहे, म्हणजे आधीच्या काळामध्ये घोड्यांना वगैरे पाणी पिण्यासाठी या ठिकाणी आणायचे. इथून एका बाजूने खाली उतरण्यासाठी मोठी वाट पण आहे आणि या छोट्याशा तळ्याला असे दरवाजे वगैरे आहेत खाली जाण्यासाठी. असं खच्च भरलेलं आहे टाकं, जे पूर्ण कटोकट भरलेलं आहे सध्याला, आणि त्याच्यामधलं शुभ्र निळं पाणी.
आणि इथून थोडं पुढं येताच आपण एका बखरजवळ येऊन पोहोचलोय. या बखरीजवळच सईबाईंची समाधी वगैरे आहे आणि पद्मावती देवीचं मंदिर आहे. त्यानंतर सोमेश्वर मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. माझ्या मागं जी तुम्हाला इमारत दिसतीये ती आहे पद्मावती देवीचं मंदिर आणि त्याच्या एक्झॅक्ट अपोजिटला इथं सई राणी साहेबांची समाधी आहे. समाधीचं दर्शन वगैरे करून आता आपण चाललो आहे पद्मावती देवीच्या मंदिरामध्ये. बघून घ्या, पद्मावती देवीच्या मंदिराच्या बाजूलाच हे एक पाण्याचं टाक आहे आणि ते पलीकडचं एक पाण्याचं टाक आहे.
ते पाणी म्हणलं निघाल तुम्ही.
एकदम छान असं पाणी पिण्यासाठी वापरू शकता. ठीक आहे, ऑन your own risk. आणि हिथंच पद्मावती देवीच्या मंदिराच्या थोडं मागं आल्यावरच इथं समोर आता जो गडाचं संवर्धन वगैरे करणं चालू आहे, त्यासाठीच इथं चुन्याचा घाणा आणि क्रेन वगैरेचंही काम केलेलं आहे. आणि ज्यावेळी मी आलो होतो आम्ही इथंच मॅगी वगैरे बनवली होती. <laughs> आणि हे जे पडलेलं अवशेष वगैरे दिसतंय तुम्हाला इथे समोर, इथं कचेरी वगैरे आहे. आता आपण आलेलो आहेत राजवाड्याजवळ. राजवाडा म्हणजे आता इथं फक्त राजवाड्याचे अवशेष आहेत. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता माझ्या मागच्या बाजूला फक्त चबुतरा राहिला आहे सध्याला, आणि आजूबाजूला हे जे काय तुम्हाला छोटीशी तटबंदी दिसते हा पूर्ण भिंतींचा वगैरे अवशेष आहे याच्या. कारण आधीच्या काळात जे बांधकाम वगैरे होतं त्याची जर तुम्हाला आयडिया असेल तर तुम्हाला हेही बांधकाम लक्षात येईल. असं हे बांधकाम आहे. भरपूर भक्कम असा राजवाडा आहे हा, जो की पद्मावती देवीच्या मंदिराच्या जवळच आहे, एक 4-5 पावलाच्या अंतरावरती ना. खाली इथं खाली एक गवताची काडी फेकतोय, त्याच्यावरून तुम्ही अंदाजा लावा की सध्याला किती हवा येत असेल.
फक्त दगडा बघा, दगडात पडशील तर तोंडावर.
रेडी का रे?
आणि पळते नको आडवं पोट हलताना दिसतंय.
रेडी. हां फेक. ते गेलंय तिकडं उडत, एवढी हवा आहे.
त्यालाच कळत नाही कुठं जाऊ.
म्हणजे माझ्यापेक्षा पण फास्ट ते तिथपर्यंत गेलं, मी कॅमेरा फिरवेपर्यंत एवढी फास्ट हवा आहे इथं. आपण दारुगोळा कोठाराच्या मागच्या बाजूनी चाललोय बालेकिल्ल्याच्या बाजूला, आणि खालून एवढी हवा येते ती हवा पूर्ण ढकलते. आणि पाली दरवाजाच्या इथं हे छोटंसं एक टाकं आहे पाण्याचं पुन्हा, आणि याच्या मागं इकडं दारुगोळा कोटर.
जरा सांगितलंय तसंच वागायचं, एक्स्ट्रा फालतूगिरी करायची नाही, पाय घसरू शकतो.
Yes sir.
फक्त परत सांगितलं नाही म्हणायचं नाही.
असा एक अनुभव व्यक्ती आपल्यासोबत पाहिजे. मी पुन्हा सांगतो, आमच्या सोबत आहे याचा आम्हाला अभिमान आहे. आणि जास्त काठावर जाऊ नका, खरंच हवाले जोराची.
नाही नाही, एक मला एक्सपिरियन्स आहे, पण तुम्ही करू नका,
काय काय
पळण्याचा का पळायचा एक्सपिरियन्स आहे
कारण मला एक्सपिरियन्स आहे, मला अंदाज आहे वाऱ्याबरोबर कसं खेळायचं, तसं तुम्हाला अंदाज नाही आहे, तुम्ही फालतूगिरी करू नका.
म्हणून ते माझ्यासोबत खेळते पवन.
याचं नाव पवन आहे, याला सुद्धा अंदाजा नाहीये की हवा किती स्पीडने येते. बरोबर?
चला वर काय आहे, वर
चला चला.
हे तू ये,
मला सगळ्यांना बिस्किट टाकले, मला नाही, मला पण दिलाय. यांच्यापेक्षा जास्त इज्जत आहे मला.
एक झाले हो दादा.
ओके.
हे बाकी मी खातो.
शेवटी ओळखलं की हा बी त्यांच्यातलाच आहे. तर आता पद्मावती माची एक्सप्लोअर केल्यानंतर इथं माझ्या मागच्या बाजूला बखर बघताय तुम्ही. या बखर म्हणजे इथंच पाली दरवाजापासून येणारा रस्ताही इथंच लागतो. आणि या बखरीपासून दोन रस्ते येतात. एक रस्ता जातो हा संजीवनी माची आणि बालेकिल्ल्याकडे, आणि हा जो खालून जाणारी ही जी वाट आहे ही जाते सुवळा माचीकडे. तर अमितने सांगितल्याप्रमाणेच आपण निर्णय घेतलाय पहिला बालेकिल्ला चढण्याचा, आणि त्यानंतर आपण जाणार आहेत बाकीचे दोन ज्या माची आहेत, म्हणजे संजीवनी माची. मुळात माची म्हणजे काय सांगतो, माची म्हणजे जे काय बुरुज राहतात जिथून टेहळणी वगैरे करता येते किंवा जिथून आपल्याला गोष्टी नजरेस पडतात त्याला माची म्हणतात. असा हा स्पॉट राहतो. तर अशा या गडाला तीन माच्या आहेत, त्याच एक्सप्लोअर करण्यासाठी आपण निघलोय. तर आता आपण सुरू करतोय बालेकिल्ल्याचा ट्रेक. हा ट्रेक थोडा डिफिकल्ट आहे, जसं मी आधीच सांगितलंय, त्यामुळं आपले जे सोबती आहेत त्यांना सुद्धा आधी ब्रीफिंग केलेली आहे की या ठिकाणी काळजी घ्या. सगळे येत आहे ना आपले? थांब एक मिनिट आजा.
जे सोबती आहेत आपले, आपण त्यांना सुद्धा ब्रीफिंग केलेली आहे की या ठिकाणीवरून व्यवस्थित चला, कारण या बाजूने हा पूर्ण कातळ दगड आहे बालेकिल्ल्याचा आणि या बाजूला खोल दरी आहे. ठीक आहे, त्यामुळं वन्स मोर नावाचा प्रकारच नाही आहे. मुळात आज विकेंड आहे तरी सुद्धा काहीच गर्दी आम्हाला इथं लागलेली नाहीये, कारण राजगड आहेच अशा लोकेशनला आणि तो खरंच अवघड.
वातावरण आपल्या बाजूला आहे हो.
हा
वातावरण आपल्या बाजूला आहे.
येस.
हा, वातावरण काय मग भारी लागायला लागलं आपल्याला.
एवढा आहे बरं का, कुठल्या किल्ल्यावर जा.
आतापर्यंत जेवढे ट्रेक केलेत ना सगळ्यांना, आतापर्यंत जेवढे ट्रेक केलेत सगळ्या ट्रेक्सवरती आम्हाला एवढं भारी असं वातावरण लाभलंय. शेवटी पुण्य काम येत आहे माझे <laughs> माझे.
What a joke, what a joke.
बघितलं, खरं बोललं तर पचत नाही म्हणून हसताय माझ्यावरती, पण मीच केलेले पुण्य आहेत की ह्यांना एवढं सुंदर असं निसर्ग हा बघायला मिळतोय. भारी खरंच. आणि मी ज्या रिस्की पॅचची गोष्ट सांगत होतो तो पॅच आलाय इथे बॅक साईडला वरती, कारण इथं असं आहे वरतून जर पाय सटकला तर इथं जे खोलदरी दिसते ना तुम्हाला, याच्यामध्ये जाण्याचे 99.99% आहे. तर चला या पॅचला सुरुवात करूयात. आणि यासाठी आमचा ग्रुपचा लीडर ओमकार दादा सगळ्यात पुढे गेलेला आहे आणि बाकीचे नवनिर्मित ट्रेकर्सही प्रयत्न करतायत <laughs> पुढे जाण्याचा.
ए दबा नाही अरे. आणि कुणाला खरं भीती वाटायचं मला सांगा, मी त्याला खांद्यावर वर घेतो.
पूर्ण या कातळ दगडातून वरतून पाणी वाहत आहे आणि याच्यामध्ये हा थ्रिल पॅच कव्हर करायचा आनंदच वेगळा येतोय. येतोय ना?
एक नंबर विषय का?
एक नंबर.
हा,
अरे असलं साधं सुद्धा करतच नाही आपण, असलं खतरनाक लागतं आपल्याला.
Thrill, we want thrill.
हा हा परत उतरायचं ह्याच रस्त्यानं का?
वर घे ना आम्हाला पण.
मोबाईल
होय.
आम्ही वर चढतोय.
थोडं थांबा, वरून पण यायला लागले. थोडं थांबा.
हो, थांबा थांबा.
हाँ, हम उधर रुकते हैं, रुको, वो नीचे ही रुकेंगे. एक 2 मिनिट थांबा.
2 मिनिटं थांबा तिथं.
रुको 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 रुको, हम यहाँ पे आप आ जाओ.
रुको रुको रुको. आ जाओ आ जाओ. आप लोग रुक जाओ 2 मिनट, 2 मिनट. हाँ, आप
नहीं, अभी ये जाएंगे. रुको थोड़ा वेट करो. तू येतो का वर?
आपण वर चला, आपण वर चला.
चल की त्यांना साईड दे थोडी.
हा, आपण वर चला.
हा, आप जाओ.
ठीक आहे, ये रे. धन्यवाद. वरती येण्याचा निर्णय चांगला होता.
भाई अभी
पुष्कर जेव्हा आगा.
हा
मैं मेरे गुर्दे पे आ जाता.
आम्ही बी कुठल्या त्यांना दिसत धमाकेदार आहे बाबा.
हु, हु, हु. हा पुष्कर ये. हा ठेवू का?
नाही.
सावकाश हा, धरून ये.
जाऊ का वरती?
हा जा. चल ये, मी जातो. फायनली आपण येऊन पोचलोय बालेकिल्ल्याच्या मुख्य दरवाजाजवळ. हा खरा पॅच कापायचा होता. अजून खूप एक्सप्लोअर करायचा बालेकिल्ला आपल्याला. फायनली पोचलोय आपण राजगडाच्या बालेकिल्ल्यावरती. आता मुख्य दरवाजात आपण आलेलो, तुम्ही बघितलाच आहे. आणि हा बालेकिल्ल्याच्या दरवाजाच्या वरती आलोय आपण, या बुरुजावरती. इथून वरती जाण्यासाठी रस्ता आहे माझ्या बॅक साईडला आणि इथून दिसतोय हा खालचा व्ह्यू.
तर या व्हिडिओला जास्त मोठं न करत आपण हा व्हिडिओ इथं थांबवूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बालेकिल्ला आणि संजीवनी माची हे आपण कसं एक्सप्लोअर केलं हे बघायला मिळणार आहे. त्यामुळं या राजगडच्या थ्रिल भरलेल्या व्लॉगला पुढेही बघत राहा आणि पुढच्या पार्टसाठी वाट बघा. तोपर्यंत जर तुम्ही पार्ट पहिला बघितला नसेल तर जाऊन बघा, लाईक ठोका, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नसतंय. धन्यवाद.